हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे इथं मी शेव काढून लाडू आणि हे ना खायला खूप छान लागतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं 3 कप बेसन पीठ घेतलं, बेसन घेतलेलं आहे, जे गिरणीतून दळून आणलं होतं लाडू बनवण्यासाठी आणि त्याच कपाने इथं 2.5 कप साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 3 कप बेसनसाठी 3 कप साखरही घेऊ शकता, पण मी कमी गोड करण्यासाठी थोडंसं 2.5 कपच इथं साखरेचा वापर केलेला आहे. आणि आता आपल्याला हे शेवाचे लाडू बनवायचे आहेत, तर शेव काढण्यासाठी मी इथं बॅटर बनवायला घेते. तर इथं 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं पाणी टाकून जसं शेवाला जशी कन्सिस्टन्सी हवी असते ना, आपण तसं असं पीठ म्हणजे मिक्स करून घेणार आहोत. शेव काढण्यासाठी आपण जसं पीठ त्याचं बॅटर बनवून घेतो ना, अगदी तसंच बनवणार आहोत. हे बघू शकता, मी इथं असं मस्त बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला 0.75 कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे ग्लासातलं एक घोट पाणी असं उरलं असेल एवढं आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर इथं मी असा शेव काढायचा साचा घेतलेला आहे. मी इथं स्टीलचा सोऱ्या घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडं पितळाचा वगैरे अवेलेबल असला तर तो पण त्याचा पण वापर करू शकता. तर याने ना शेव खूप इझी निघते आणि खूप छान आहे. मला तर हा खूप आवडतो आणि जास्त प्रेस करायची गरज नाही लागत याला. तर यात ना थोडं थोडं असं ते आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं ना, ते असं चमच्यानी त्यात भरून घेते. त्याला आधी मी सुरुवातीला तेल लावलं होतं. तर छानपैकी असं सगळीकडून पॅक असं भरून घेतलं आहे, कारण जर थोडंसं मध्ये जरी राहिलं ना तर मग शेव अशी चांगली निघणार नाही, त्याच्यात हा एअर धरला जातो सोऱ्यामध्ये पण. तर याला असं मस्त लावून घेते आणि आता याची शेव काढून घेऊयात. तर तेल पण आता मस्त तापलेलं आहे. तर अशी मस्तपैकी आपण शेव काढून घेऊया. तुम्ही बघू शकता शेव काढताना मध्ये मध्ये तुटतीये, कारण जे पीठ आता मी डाळीचं गिरणीवरून दळून आणलं ते थोडंसं ठोसर होतं. तुम्ही आपलं साधं बेसन पीठ पण घेऊ शकता. तर तरी शेव खूप छान आलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला म्हणजे काढून दाखवते. हे बघू शकता किती मस्त अशी शेव निघलेली आहे आणि याला असं छानपैकी तळून घ्यायचं. आपण शेव जशी तळतो ना अगदी तसंच तळून घ्यायचं. तर हे शेवाचे लाडू खायला तर खूप टेस्टी लागतात आणि कधीतरी अशा वेगळ्या पद्धतीने पण करून बघायचं असतं. त्यामुळं कारण माझी मम्मी जेव्हा आत्तामध्ये 2 महिन्यापूर्वी केरळला आली होती ना, तर तिने हे लाडू बनवले होते, तर त्यांना खूप आवडले होते. तर म्हटलं चला आता आपण असेच लाडू बनवून घेऊ. आणि इथं सगळी शेव अशी मी काढून घेते. हे बघू शकता आता इथं सगळी शेव आपली काढून झालेली आहे. तर आता पाक करायला घेते. तर इथं मी 2.5 कप साखर घेतली होती. तर 2.5 कप साखरेसाठी 2 कप पाणी घालते, म्हणजे 2 कपाला पण थोडंसं कमी आहे. हे बघा, 1 कप आणि वरतून थोडंसं 2 कपाला पण थोडंसं कमी आहे. आता आपण पाक करून घेऊया. तर मी पाणीचा वापर थोडासा जास्त केला आहे. जसं साखर असते ना, त्याचं निम्मं पाणी घातलं जातं लाडूसाठी, पण हे जे आपण शेव काढून लाडू करतो ना, ते खूप पाक शोषतात, त्यामुळे याच्यात थोडासा पाण्याचा वापर मी इथं जास्त केला आहे. तर सगळी साखर अशी इथं काढून घेतली आणि पाक तयार करायला ठेवला आहे. तर आता पाकाला उकळी वगैरे येते. साखर विरघळेपर्यंत आपल्याला म्हणजे पाकाला हलवत राहायचं, कारण मग साखर खाली लागली जाते त्यामुळं. तर पाक होतोय तोपर्यंत जी शेव काढून घेतली होती ना, त्याला आपण मस्त असं बारीक करून घेऊयात. तर काही काही जण काय करतात माहिती आहे का, अशी शेव जी काढली ना त्यालाच असं म्हणजे पुसकरून वगैरे त्याचे लाडू बनवले जातात. पण तसे न बनवता ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले ना, ते खायला खूप छान लागतात. ही अशी शेव चुरून घ्यायची आणि ती मिक्सरमधून काढून घ्यायची, म्हणजे दरदर पिसून घ्यायची. तर त्याचे लाडू खूप छान लागतात.
तुम्ही पण एकदा अशा
पद्धतीने लाडू बनवून नक्की बघा, खायला खूप टेस्टी लागतात. तर इथं आपला पाक बनतोय तोपर्यंत मी ही शेव चुरून छान असं मिक्सरच्या भांड्यात त्याला टाकून छान असं म्हणजे जास्त पण फिरवून नाही घ्यायचं, एकदम पल्स मोडवर फिरवायचं, जास्तही बारीक नाही करायचं. हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे असं थोडंसं बारीक करून घ्यायचं. हे बघू शकता, असं एकदम बुंदीच्या लाडूसारखं टेक्चर येतं त्याला. तर इथं सगळं असं मी काढून घेतलंय. अशाच प्रकारे आपण आता ही सगळी शेव अशी मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेऊयात. जास्त पण बारीक करायचं नाही, एकदम ते दामट्याच्या लाडूसारखे म्हणजे पुरीच्या लाडूसारखे होतील. इथं मी आता सगळं असं मिक्सरला पल्स मोडवर फिरून घेतलं आहे. बघू शकता, एकदम असं जास्त बारीक नाही, एकदम ठोसर. चला तर आता आपलं बारीक तर झालंय, तिकडे पाक करायला ठेवलाय. तर पाकाला अशी खळखळून उकळी आलेली आहे. पाक तसं आपल्याला 1 किंवा 2 तरी करायचा आहे. तर त्यासाठी मग आता थोडं वेट करावं लागेल, कारण आताशी पाकाला जस्ट उकळी आलेली आहे आणि आता पाण्याचा वापर पण थोडासा जास्त केल्यामुळं आपल्याला पाक बनवायला थोडासा टाईमच लागेल. तर याच्यात ना फूड कलर ॲड करायचा आहे. तर तुम्हाला जो आवडत असेल तो करू शकता, ऑरेंज, रेड. तर मी ऑरेंज कलरचे खूप लाडू केले, तर म्हटलं आता रेड कलर ॲड करते. तर मी ना याला रेड कलरचा वापर केला होता. तर मस्त असा रेड कलर टाकून घेतला. तर 1-2 तारी पाक झाला की आपल्याला मग गॅस बंद करायचा आहे. तर त्यासाठी आता छान आता कलर टाकून घेतला आहे आपण. तर याला आता मिक्स करते, तुम्ही बघू शकता, मिक्स करून घेऊयात.
आपण एका प्लेटमध्ये पाणी घेऊन मी चेक करते अधूनमधून, कारण मग पाक जास्तीत जास्त ओव्हर व्हायला नको त्यामुळं. आणि असा दोन बोटाच्या मध्ये पण आपण असं चेक करू शकतो एक दोन तारी पाक झालाय की नाही. तर मग हे बघू शकता, आता मी प्लेटमध्ये पाणी घेऊन टाकले. जर पाकाची अशी जर गोळी तयार होत असेल तर आपला पाक एकदम असा परफेक्ट बनवून तयार आहे. तर आता मी तुम्हाला अजून एकदा चेक करून दाखवते की आपला म्हणजे दोन बोटाच्या मध्ये घेऊन की आपला पाक परफेक्ट झाला आहे की नाही. मग आपण गॅस बंद करून घेऊयात. तर हे बघू शकता, गॅस अगदी कमी ठेवलेला आहे आता मी. तर आता गॅस बंद केला आहे आणि हे बघू शकता, आपला पाक आहे ना एकदम असा परफेक्ट एक तारी बनवून तयार झालेला आहे. तर आपण यातनं आता शेव जी आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवर शेव फिरून घेतली होती, आता पाक आपण मिक्स करून घेऊयात यात. तर एवढं पाक एकदम परफेक्ट आहे त्याच्यासाठी, कारण जे बुंदी तळलेली असते ना ती जास्त पाक शोषून घेते, त्यामुळे मी इथं पाण्याचा वापर पाकाला जास्त केला होता. कारण पुरीचे लाडूला म्हणजे तेवढा जेवढी साखर असते त्याचं निम्मा आपण पाणी घेऊ शकतो, पण जे बुंदीचे लाडू असते ना, मी एक दोनदा ट्राय केल्याच्या नंतर मग मला कळालं की याच्या आधी पण मी 2-3 वेळा ट्राय केले होते. आणि हे लाडू ना आपल्याला हे मिक्स केलं आहे ना आपण हे सारण, तर मिक्स केल्याच्या नंतर थोडंसं थंड झालं की लगेच लाडू बांधून घ्यायचे, कारण आपण हे मिश्रण जर जास्त वेळ ठेवलं तर ते परत कडक बनतं. तर हे असं गोमट गोमट झालं की लगेच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचेत. तर हे बघू शकता, मी आता म्हणजे थोडा थोडा करून पाक टाकते, कारण काही जास्तही नको आणि तर तेवढा पाक तर परफेक्ट होणारच आहे, पण आधी मिश्रण सगळं मिक्स करून घेते. तर आता जे उरलेला पाक होता ना तो आपण यात टाकून घेऊयात. हे बघू शकता, सगळा पाक आता मी इथं टाकून दिला आहे आणि याला आता छान असं मिक्स करून घेऊयात. आणि रंगही अगदी मस्त छान आलेला आहे. तर म्हटलं दरवेळेस ऑरेंज कलर वापरत होते, ह्यावेळेस रेड कलर वापरून बघूयात तरी वेगवेगळ्या कलरचं. तर मग याला असं मस्त तुम्ही म्हणता की आता पाक जास्त झाला आहे आणि म्हणजे पातळ वाटतंय, तर तसं काही नाही आहे. एक 15 मिनटात हे सगळं म्हणजे शेव तळलेली असती तर ती खूप पाक अशी शोषून घेते. तर फक्त एवढंच म्हणजे एकच ट्रिक लक्षात ठेवायची, जास्त सारण लय वेळ म्हणजे थंड होऊन द्यायचं नाही, कारण मग ते बॅटर कडक पडतं. मग त्याला परत असं पाण्याचा हात वगैरे लावून लाडू बांधावा लागतो. तर हे जे गोमट होत आलं की लगेच याचे लाडू वळून घ्यायचे आणि ते लाडू जेव्हा सुकतेत ना तेव्हा मग आत म्हणजे खायला पण खूप छान लागते ते, दुसऱ्या दिवशी तर एकदमच खास लागतात. त्यामुळे ना हे बॅटर जास्त थंड होऊन द्यायचं नाही, कारण मी याच्या आधी 2 वेळा केले होते. तर जास्त जर आपण म्हणजे असं पुरीचे जर लाडू केले तर आपण दुसऱ्या दिवशी लाडू बांधू शकतो, पण हे शेवाचे लाडू बघू शकता आता तुम्ही एकदम ते पाक किती असा म्हणजे एकदम परफेक्ट पाक शोषून घेतलाय.
आणि असं म्हणजे आता हे गोमटच आहे, पण हाताला जसं सहन होते तसे मी याचे लाडू असे ओळून घेते. तर म्हणजे दोन बोटात पण गरज नाही पडते लाडू बांधायला, एकदम हातावर मस्त असे सहज ओळले जातात. हे बघू शकता किती सुंदर दिसतोय ना लाडू, खायला तर अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की बनवा, खूप सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. तर हे बघू शकता मी इथं असे सगळे लाडू मस्तपैकी असे ओळून घेते. आणि जास्त म्हणजे पाक एकदम परफेक्ट झालेला आहे, जास्त पातळी नाही. मी तुम्हाला म्हटलं होतं थोड्याच वेळात म्हणजे 15 मिनिटात, 15-20 मिनिटातच हे बॅटर पूर्ण, कारण शेव जी तळलेली असते आणि तळलेल्या पदार्थामध्ये ना जास्त प्रकारे पाक शोषून घेतो, त्यामुळं मग अशा प्रकारे मी इथं सगळे मस्त लाडू असे छानपैकी बांधून घेते, बघू शकता तुम्ही. आणि याला थोडंसं वरून काजू बदामचं डेकोरेशन करून घेतलं आहे. तसं तुम्ही मनुका वगैरे तुम्हाला जे आवडत आहे ते पण तुम्ही वापरू शकता. आणि बघू शकता फायनली लाडू इथं तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा, खायला तर खूप छान लागतात. चला तर भेटूया नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मी तुम्हाला लाडू ना फोडून दाखवते आतमधून, हे बघू शकता तुम्ही कसला भारी झाला यार, खूप छान लागतो. आणि आजच्यापेक्षा जो दुसऱ्या दिवशी ना खायला छान लागतो, कारण अजून तो ओला आहे, म्हणजे अजून पण त्याला पाक असा शोषून घ्यायचा आहे. मी आता गरम गरमच बांधलेत ना, त्यामुळं तर दुसऱ्या दिवशी अजून छान लागतो. चलो बाय बाय.